सुप्रभात मित्र हो. antarang या सत्रामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. कोणी लिहिलंय माहीत नाही, परंतु लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. आपल्या लेखणी प्रपंचात ते म्हणतात, भरले डोळे पुसण्यासाठी आपलं माणूस लागतं, आनंदाचा उत्सव करण्यासाठी आपलं माणूस लागतं, कौतुकाने पाठ थोपटायला आपलं माणूस लागतं, पाठीवर रट्टा द्यायलाही आपलंच माणूस लागतो. अशी आपली माणसं सहजासहजी मिळतात का? नाही. काळजात प्रेम, स्नेह, आदर, जिव्हाळा, माया असली की आपलं माणूस भेटतं. ऑनलाईनच्या जमान्यात सगळं काही घरपोच मिळतं. भाजीपाला, किराणा, जेवण काही क्लिकवर घरी येतं. एक गोष्ट मात्र कधीही ऑनलाईन मिळत नाही, मन मोकळं करायला आपलं माणूस कधी घरपोच येत नाही. म्हणूनच पैशाबरोबर आपली माणसं पण जोडायला शिका. इगो, मतभेद, राग, द्वेष, मत्सर सोडून नात्यांचे अतूट बंध विणायला शिका. नातं टिकवायला कधीतरी कमीपणा हा घ्यावाच लागतो. नात्यांच्या श्रीमंतीनेच माणूस खरा श्रीमंत होतो. आपली माणसं जोडणं खरंच इतकं काही अवघड नाही. थोडासा दुसऱ्याचा विचार केला तर नातं कधीही तुटत नाही. सहजच केलेला फोन खरंच खूप आनंद देऊन जातो. धावती जरी भेट दिली तरी आपला माणूस सुखावतो. एकटं एकटं जगण्यात खरंच सांगा बरं काय मजा आहे. आपलं माणूस सोबत नसेल तर जीवन जगणं म्हणजे सजा आहे. आपलं माणूस सोबत असलं की नैराश्य दूर पळतं. आपल्या माणसामुळेच आपलं आयुष्य सुंदर बनतं. म्हणून आपली माणसं जोडायला शिका, आपल्या माणसांना फोन करायला शिका, आपल्या माणसांच्या जवळ जायला शिका. कारण हीच आपली माणसं केवळ आणि केवळ आपली असतात, म्हणून आपण व्यक्त होत असतो. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.